नमस्कार शेतकरी मित्रांनो, doctor sarvjaanate channelमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी डाळिंब बागेमध्ये फ्लॉवरिंग स्टेजमध्ये मधमाशी बोलवण्यासाठी एक घरगुती उपाय या ठिकाणी आपण करत आहोत. आपण पाहू शकता, हे ऊसाचं पाचट आपण ज्याला म्हणतो, आपलं जे रसवंतीवरती रस काढल्यानंतर हा ऊसाचा कुच्चा म्हणतो आपण याला, हा जो कुच्चा वेस्टेज पडलेला असतो, हा कुच्चा शेतकरी मित्रांनो आपल्याला घेऊन यायचा आहे आणि चांगल्या पद्धतीचा गूळ आपल्याला बारीक करून पाण्यामध्ये एका बरणीमध्ये टाकायचा आहे. त्याचं चांगल्या पद्धतीने पाणी करून शेतकरी मित्रांनो हे पाचट आपल्याला शेतामध्ये 10 ते 15 ठिकाणी टाकायचं आहे आणि टाकल्यानंतर त्याच्यावर आपल्याला गुळाचं केलेलं पाणी या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे शेतकरी मित्रांनो की आपल्या शेतामध्ये कुठेतरी मधमाशी येण्यासाठी प्रवृत्त होईल आणि ते आल्यानंतर आपल्या डाळिंब पिकावरती नक्कीच त्या फुलावरती जाणार आणि त्यातून सेटिंग होणार आहे. एवढंच नाही शेतकरी मित्रांनो, आपण जर का कांद्याचं बी उत्पादक शेतकरी असाल तर त्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ नक्कीच फायद्याचा होणार आहे. ज्या ज्या पिकामध्ये शेतकरी मित्रांनो मधमाशीची ही अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे त्या सर्व शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यासाठी काहीच नाही, आपल्या जवळच्या असणाऱ्या रसवंतीवरती जाऊन आपल्याला हे जे काय ऊसाचं कुच्चा भेटतो, रस काढल्यानंतर जो कुच्चा पडलेला असतो वेस्टेज, तो आणायचा आहे. तो आणल्यानंतर एका बरणीमध्ये गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे आणि ते पाणी आपल्याला ह्या पाचटावरती टाकायचं आहे, या कचाटावरती टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या शेतामध्ये मधमाशी ही धावून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला जर का आवडला असेल नक्कीच डाळिंब उत्पादक शेतकरी असतील किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांना मधमाशीची आवश्यकता आहे अशा सर्व शेतकऱ्यांना हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करा. doctor sarvjaanate channelवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील. माहिती आवडली असेल लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.